यवतमाळ नगर परिषदेची धुरा प्रथमच एस टी प्रवर्गातील महिला आता सांभाळणार आहे. नगर परिषदेची धुरा प्रथमच एस टी प्रवर्गातील महिलेच्या हाती जाणार आहे. या पदावर प्रभारी महिला उमेदवार देण्यासाठी राजकीय पक्षांचा कल लागणार आहे. यवतमाळ शहरात भाजपची कायम एक हाती सत्ता राहिली आहे. विधानसभा निवडणुकीनंतर शहरातील राजकीय समीकरण बदललेले आहे. काँग्रेसकडून नगर परिषदेतील फार पूर्वीचे वैभव परत मिळवण्याचा प्रयत्न सुरू आहे, तर दुसरीकडे भाजपला विरो विधानसभेचा वचवा काढवायचा आहे. बऱ्याचदा प्रभागातील राजकीय स्थितीवरून स्थानिक समीकरण तयार होते. अशा स्थितीत नगरसेवक पदाचा उमेदवार स्वतःच्या विजयाचे गणित जुळवण्यासाठी विरोधी पक्षातील उमेदवारांसोबत उघड उघड संधान साधतात. एकाच प्रभागात दोन वेगवेगळ्या पक्षांचे नगरसेवक निवडून येतात. थेट नगराध्यक्ष निवडणूक ही मिनी विधानसभाच राहणार आहे. त्यासाठी मोठे आर्थिक नियोजनही करावे लागणार आहे. हा खर्चाचा भार उचलणार कोण हा प्रश्न सुद्धा आता निर्माण झाला आहे. स्थानिक पुढारी यावर उपाययोजना शोधण्याच्या तयारीला लागले आहे. लवकरच प्रभागातील आरक्षण जाहीर केले जाणार आहे. त्यानंतर आणखी चुरस वाढणार आहे. तर दुसरीकडे पक्ष प्रमुख पक्षांच्या स्थानिक नेत्यांची डोकेदुखी सुद्धा वाढणार आहे. भाजप, काँग्रेस यांच्यासोबत शिंदे सेना, उद्धव सेना, अजित पवार, राष्ट्रवादी शरद पवार, राष्ट्रवादी वंचित बहुजन आघाडी, मनसे, बसपा या पक्षांकडून चाचपणी सुरू झालेली आहे.